माननीय ताजुद्दीन भैया तांबोळी, उपाध्यक्ष, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार पक्ष.
आज या आमच्या रोहितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी खास करून उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय आमच्या वहिनी आमदार सुमनताई पाटील, अरुण अण्णा, व्यासपीठावर आमच्या आज पहिल्यांदाच राजकीय व्यासपीठावरती आलेले माझे एक लाडकं व्यक्तिमत्व आमचे राजाराम तात्या, निवृत्त DYSP आहेत. मी त्यांचं खास करून या ठिकाणी स्वागत करतो. आमचे सुरेश भाऊ आहेत, बाळासाहेब बापू, चिमण भाऊ, विराज नाईक आणि ताताई सगरे. उपस्थित या ठिकाणी व्यासपीठावरील सर्व मान्यवर बंधू आणि भगिनीनो, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा वारसा फक्त तो भाषणात न सांगता तो अंमलात आणण्याची भूमिका जर देशाच्या राजकारणामध्ये जर का कुणी घेतली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी घेतलेली आहे. कारण श्रीमंताच्या घरातलं राजकारण गरिबाच्या घरात आलं पाहिजे आणि गरिबाचं पोरगं सुद्धा ताट मानेनं त्या ठिकाणी समाजामध्ये फिरलं पाहिजे. एवढी किंमत, एवढा सन्मान मिळवून देण्याचं काम जर का देशामध्ये जर कोणत्या पक्षानं केलं असेल तर तो आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. मला सांगायला त्या ठिकाणी अभिमान वाटतो, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना होऊन 25 वर्ष त्या ठिकाणी झाली. स्वर्गीय आर आर आबा आमचे चांद्यापासून बांद्यापर्यंत पायाला भिंगरी बांधून हा माणूस रात्र दिवस त्या ठिकाणी फिरला. स्वतःचं रक्त आटवलं, स्वतःच्या संसारावरती तुळशीपत्र त्या माणसानं ठेवलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणली. आज मला सांगावं वाटतंय, त्या ठिकाणी एवढा जडणघडण चांगल्या विचारांचा पक्ष असताना सुद्धा काही लोकांनी, जे जातीवादी लोक आज केंद्रामध्ये बसलेत, त्या लोकांनी शिवसेना त्या ठिकाणी पार्टी फोडली. शिवसेना पार्टी फोडली ती फोडली, परत आमच्या पवार साहेबांनी उभा केलेली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी ते फोडला. त्यांचं म्हणणं होतं साहेब, आम्हाला सुद्धा त्यांनी आमिष त्या ठिकाणी दाखवली की तुम्हाला आम्ही विकास निधी देतो, तुम्हाला अनेक खोके आम्ही त्या ठिकाणी देतो, तुम्ही आमच्या पक्षामध्ये प्रवेश करा. पण आमचा नेता रोहितदादांनी स्पष्ट त्यांनी सांगितलं, की सत्ता या आमदारकी आपण भैया पणाला लावू, परंतु पुरोगामी विचारांचा चाक मी मागे फिरू देणार नाही, आबांचा विचार त्या ठिकाणी मी ढाळू देणार नाही. ही आमच्या रोहिताची त्या ठिकाणी भूमिका होती. मला सांगितलं पाहिजे, आज आबांना जाऊन त्या ठिकाणी 10 वर्ष त्या ठिकाणी झाली. सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या देशाला त्या ठिकाणी, सगळ्या जिल्ह्याला काळजी लागली की आता या घराचं काय होणार आहे. परंतु आमची माऊली आमदार सुमनताई पाटलांनी आमच्या तमाम कार्यकर्त्याला त्या ठिकाणी आपल्या पदरामध्ये घेतलं. एक आईची त्या ठिकाणी आम्हाला माया दिली आणि गेली 10 वर्ष ही आमची माऊली रात्रीचा दिवस त्या ठिकाणी आमच्या कवठेमंकाळ आणि तासगावसाठी करते. मला सांगितलं पाहिजे, महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरती नवा चेहरा येतोय. आज दुसरा आर आर आबा पाटील घडवण्याचं काम तमाम आमच्या या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. साहेब, ज्या वयामध्ये खेळण्या बघण्याचं त्या ठिकाणी काम असतं, आमच्या कॉलेजमध्ये आम्ही जातो, आम्ही गमती जमती त्या ठिकाणी करतो, हे आमचं रोहितदादाचं वय. परंतु ज्याचा बाप त्या ठिकाणी जातो त्याच्यावरती किती मोठं ओझं त्या ठिकाणी येऊन बसतं, हे फक्त आमच्या रोहितदादाने त्या ठिकाणी अनुभवलंय. आज वयाची 25 ते पार करतायत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये लोकसभेला तुम्ही सर्वांनी पाहिलं, पार कोकणापासून ते नागपूरपर्यंत हा माणूस पायाला भिंगरी बांधून या वयामध्ये फिरतोय. महाराष्ट्राचा एक नवा चेहरा. आज त्यांच्या कामाची पद्धत त्यांनी मला सांगितली की भैया, आज मागं पुढे आपण होऊ शकतो, एखाद्याचा फोन मी नाही उचल तरी चालेल, पण मी माझ्या भविष्यातल्या पिढीची, माझ्या युवकांची 25 वर्षाची ब्ल्यू प्रिंट त्या ठिकाणी मी तयार करून ठेवलेली आहे. मग एक आश्वासक चेहरा, जो त्याचं मन, मेनू आणि मनगट त्या ठिकाणी मजबूत आहे, असा चेहरा उद्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये येणार आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, उद्याच्या निवडणुका 4 महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत. उद्याचा हा चेहरा महाराष्ट्र राज्याचं भविष्यातलं नेतृत्व त्या ठिकाणी करणार आहे. एवढंच मी या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. आणि यानंतर.